नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, इकडे ही सुखदा जेव्हा सुधाच्या घरी आलेली असते तेव्हा मात्र ही सुखदा या सुधाला बोलते की मावशी, मला पूर्ण नाशिक फिरून दाखव बरं का. नाशिकमध्ये जेवढे जेवढे पर्यटन स्थळं आहे ना ते सर्व मला बघायची. ही सुखदा खूप काही बडबडत असते. त्याचवेळेस सुद्धा ही बोलते की ठीक आहे बाई, तुला बघायचं आहे ना नाशिक तर मी तुला नाशिक दाखवते. त्यानंतर सार्थक आपलं सर्व काही आटोपून ऑफिसला जात असतो. परंतु सुधा बोलते की अरे सार्थक, ती माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, ती आपल्या घरी चार दिवसांसाठी आली आणि तू जर तिला नाशिक फिरून नाही दाखवलं तर तिचं मन किती दुखावेल रे, त्यामुळे तू प्लीज माझ्यासाठी तरी तिला नाशिक फिरायला घेऊन जा, असेही सुधा सार्थकला बोलते. त्यानंतर सार्थक हो असं बोलतो. त्यानंतर सार्थक गाडीमध्ये येऊन बसतो. सार्थकने सांगितलेलं असतं की पाच मिनिटाच्या आतमध्ये तू जर आली नाही तर मी गाडी चालू करून निघून जाईल. तर आता ही सुखदा हो असे बोलते. आता ही सुखदा सार्थकच्या गाडीमध्ये पाच मिनिटाच्या अगोदरच येऊन बसते, कारण सुखदाला माहीत असतं की आपण जर या सार्थकच्या गाडीमध्ये पाच मिनिटाच्या आत बसायला गेलो नाही तर मग सार्थक हा निघून जाईल, असे पण या सुखदाला पूर्ण माहीत असतं. त्यामुळे सुखदा ही अगोदरच पाच मिनिटाच्या अगोदर गाडीमध्ये येऊन बसते. तर आता सार्थक हा बोलतो की बरं झालं तू आली नाही तर मी निघून जाणार होतो. तर आता सुखदा बोलते की अरे त्या दिवशी तू मला सोडून गेलास ना, त्यामुळे ह्यावेळेस मी पाच मिनिटाच्या अगोदरच आले, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यानंतर सुखदा ही गाडीमध्ये खूप बडबड करत असते. तर सार्थक बोलतो की किती बडबड करतेस ग, फार डोकं बंद केलं, इतकं डोकं तू उठवलं, असे पण हा सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सुखदा बोलते की अरे तसं नाही आहे, परंतु मला असं म्हणायचं होतं की तू वरून खूप चांगला दिसतोस, परंतु तू असा खडूस का वागतोस रे, असेही सुखदा या सार्थकला विचारते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की चल जाऊ दे, बडबड बंद कर. आता सार्थक व सुखदा दोघेही सिद्धेश्वराच्या मंदिरात येतात. सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आल्यानंतर सार्थक गाडीतून उतरतो आणि सुखदाही गाडीतून उतरते. समोर आता फुलांची दुकान असते. तेव्हा ही सुखदा या फुलांच्या दुकानामध्ये जाते आणि देवासाठी काही फुले घेत असते. त्या फुलेवाल्या व्यक्तीलाही सुखदा पैसे देण्यासाठी जाते, परंतु आपली पर्स जेव्हा चेक करते त्या पर्समध्ये पैसेच नसतात, कारण या पैशांचा पाऊच या सुखदाचा घरीच विसरून राहिलेला असतो. तेव्हा सार्थक आपल्या खिशातून पॉकेट काढून या फुलावाल्या व्यक्तीला दीडशे रुपये देतो. त्यानंतर आता जेव्हा हा सार्थक आपल्या खिशामधून पॉकेट काढून पैसे देत असतो त्याचवेळी सुखदाचं लक्ष या सार्थकच्या असणाऱ्या पॉकेटकडे जातं. आता या सार्थकच्या पॉकेटमध्ये आनंदीचा फोटो असतो. आता या सार्थकचं तर आनंदीवर जीवापाड प्रेम असतं. तर आता तेवढ्यात सुखदा बोलते की काय रे, कोण आहे रे ती मुलगी, तुझ्या पॉकेटमध्ये फोटो आहे तिचा?
त्यानंतर इकडे सार्थक बोलतो की तुला काय करायचं माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये नाक खुपसून, मी माझं बघेल ना, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सुखदा सार्थकला खूप तो फोटो बघण्यासाठी आग्रह करू लागते आणि बोलते की काय रे, तुझं स्टॉप झालं का, त्यामुळे तू एवढा नाराज आहेस का, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की नाही, तुला काय करायचं, मी माझं बघून घेईन ना, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सुखदा व सार्थक दोघेही सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. दोघेही हात जोडून दर्शन घेत असतात. परंतु मित्रांनो, या सार्थकला आनंदीच आपल्याबरोबर दर्शनाला आली आहे असे सर्व काही दिसत असते आणि ते क्षण सर्व आता या सार्थकच्या डोळ्यासमोर येतात. समोर काही बायका एका झाडाला लाल धागा बांधत असतात. तर ही सुखदा सार्थकला विचारते की हे काय असतं. त्यानंतर सार्थक बोलतो की ह्या झाडाला धागा बांधल्यानंतर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तर सुखदा बोलते की मग मी बांधू का? तर सार्थक बोलतो की बांधायचा असेल तर बांध. तर आता सुखदा लगेच त्या झाडाला लाल कलरचा धागा बांधते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता सार्थकला तिथे आसपास आनंदी दिसत असते. त्यानंतर आता सार्थक कसला तरी विचार करतो हे या सुखदाच्या लक्षात येतं. दुसरीकडे आता दोघेही दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जातात. सर्व बायका तिथे आलेल्या असतात. त्यानंतर सार्थक हात जोडून या सिद्धेश्वर मंदिरामध्ये गणपती बाप्पासमोर या गणपती बाप्पाला माझी आनंदी लवकरात लवकर सापडू दे अशी प्रार्थना करत असतो आणि अखेर ह्या सार्थकची प्रार्थना गणपती बाप्पा पूर्ण करणार असतात. त्यानंतर तेवढ्यामध्ये एक हार सार्थक व सुखदाच्या हातात पडतो. तर ब्राह्मण गुरुजी बोलतात की तुमच्या जोडीला गणपती बाप्पाने आशीर्वाद दिला. तेव्हा ती ऐकून सार्थक खूप भडकतो आणि बोलतो की माझा आणि ह्या मुलीचा कसलाही संबंध नाही आहे, तुम्ही असं काय बोलता, असे म्हणत सार्थक हा थोडासा साईडला जातो. इकडे सुखदा ही सार्थक आपल्या जवळ येतो की काय याची वाट बघत असते. सार्थकला सुखदा ही पलट सार्थक असे बोलते, परंतु सार्थक काही वळून बघत नसतो. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक हा इकडे मालती व अण्णांच्या घरी येतो. आता हा सार्थक या मालती व अण्णांच्या घरी आलेला बघताच मनोज ह्या सार्थकवर खूप भडकतो आणि बोलतो की तू इथे कशाला आलास. तर बिचारा सार्थक आता या मनोजशीच बोलायला आलेला असतो, परंतु मनोज काही ऐकायच्या तयारीतच नसतो. तेव्हा मात्र मनोज या सार्थकच्या शर्टची गचांडी पकडतो. तर लीना ही बोलते की अहो सार्थक सर, तुम्ही इथे कशाला आले, तुम्हाला एकदा सांगितलं ना की तुम्ही इथे येऊ नका, तरी कशासाठी येताय, असेही लीना या बिचाऱ्या सार्थकला बोलते. आता मित्रांनो हे सर्व मालती बघते. मालतीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर सुखदा सुद्धा बाहेर उभी असते. सुखदा सुद्धा सर्व काही घडलेला प्रकार बघते. सुखदा सार्थकला गाडीमध्ये बसल्यानंतर विचारते की ती बाई कोण होती, तर सार्थक खूप रागाने सुखदाकडे बघतो. त्याचवेळेस मित्रांनो ज्यावेळेस सुखदा आणि सार्थक दोघेही गाडीमधून चाललेले असतात त्याचवेळेस एका ठिकाणी आनंदी या सार्थकला दिसते. तर आनंदीला सार्थक आता बघतो आणि सार्थक लगेच गाडी थांबवतो आणि या आनंदीचा हात धरत लगेच आनंदीला गाडीमध्ये आणून बसवतो आणि बोलतो की आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर घरी चला, घरी गेल्यानंतर आपण सर्व काही बोलू, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो आणि लगेच गाडीमध्ये आणून बसवतो. तेव्हा मात्र सुखदा ही विचारते की ही कोण मुलगी आहे, तर सार्थक बोलतो की शांत बसता येत असेल तर बस, नाहीतर गाडीच्या खाली उतर, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो.
आता इकडे राज अध्यक्ष फॅमिलीच्या बाहेर आल्यानंतर सार्थक या आनंदीचा हात पकडतो आणि तिला सर्वांसमोर घेऊन येतो. इकडे सुधाला तर समोर आनंदीला बघताच खूप मोठा धक्का बसतो, कारण सुधाला खूप मोठी भीती असते की आपण तर हिच्याकडून डिवोर्स पेपरवर सह्या घेतलेल्या आहेत आणि हे जर आनंदीने सार्थकला सांगितलं तर खूप अवघड होईल, सार्थक हे घर सोडून निघून जाईल. आता आनंदीला बघताच सुधाच्या पायाखालची जमीन सरकते. सुखदा ही हळूच सुधाजवळ येते आणि विचारते की मावशी ही कोण मुलगी आहे? तर आता सुधा बोलते की अगं ती आनंदी आहे, सार्थकची झालेली बायको, असे पण ही सुधा या सुखदाला सांगते. तेव्हा मात्र सुखदा सार्थककडे बघत राहते. त्यानंतर सार्थक बोलतो की आई, मी तुला जेवढे प्रश्न विचारेल ना त्याचे तू सर्व उत्तरे दे, असे पण सार्थक ह्या आपल्या आईला बोलतो. आता तर सुधाची बोलती बंद होते. वृंदा शलाकाला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, सार्थक तर आता आनंदीला घरी घेऊन आला आहे. आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.